आणि पोलिसांना कॉल केला, पण मी काही माझ्या मनाने कॉल केला नव्हता. सरपंचांनी स्वतःच सांगितलं होतं की आता बंद होत नाहीत भोंगे, तर तू कॉल कर पोलिसांना आणि सांग. म्हणून मग मी सगळे पर्याय हे करून ग्रामविकास अधिकाऱ्यांना पण कॉल केला, कुणाचाच रिस्पॉन्स मला काही भेटला नाही आणि भोंगे काही बंद होत नव्हते. आणि माझी त्यांना विनंती एवढंच होतं की तुमचं काय जे असेल ते कार्यक्रम तुमचा सुरू राहू द्या, फक्त आवाज कमी करा. मी त्यांना बंद करा अशी त्यांना विनंती केलेली नव्हती, तुम्ही आवाज फक्त कमी करा एवढं सांगितलं होतं. मग त्याच्यावरती मग ते सरपंचांनी सांगितल्यामुळं मी पोलीस स्टेशनला कॉल केला आणि पोलीस स्टेशनहून मला मदत मिळाली. ते भोंगे बंद करण्यात आले. दुसऱ्या दिवशी तो खूप साऱ्या लोकांना घेऊन इथं दारात आला, आई वडिलांना माझ्या दमदाटी केली आणि मला पोलिसांची मदत मिळाल्याच्या नंतर सकाळी माझ्या दारात येऊन बसले. माझ्या आई वडिलांना दमदाटी केली की तुमच्या मुलीने कशामुळे फोन केला पोलीस स्टेशनला, आणि माझ्या आईवडिलांकडून अक्षरशः माफी मागून घेतली त्यांनी. आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या समोर एक महिन्याच्या आतमध्ये 3 पिठाच्या गिरण्या ग्रामपंचायतच्या सुरू केल्या आणि त्याच्या आवाजामुळे मला मायग्रेन झालं. मायग्रेनच्या त्रासाने मी त्रासून गेले. धुळीची ॲलर्जीमुळे मला नाकाने श्वास व्यवस्थित घेता येत नव्हता. सारखं म्हणजे मला ॲलर्जिक सर्दी पण झाली होती.
ठीक आहे, हा सगळा प्रकार घडलेला आहे. यात किती लोकांना तुम्हाला मारहाण केली, त्याच्यामध्ये काही महिला होत्या का? आणि आता त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला का? पोलिसांकडून कसं तुम्हाला सपोर्ट मिळतो?
मला मारहाण करणारे फक्त पुरुषच होते. ते माझ्यावर 16 मार्च पासून पाळत ठेवून होते. सतत मी घरातून बाहेर निघताना माझा पाठलाग करत होते. मी अगदी त्यांच्या दहशतीखाली होते. आणि 14 तारखेला मी माझ्या शेतात गेले.